संगमनेरकरांकरिता खुशखबर, गॅलेक्सी हेअर स्टुडिओ प्रोफेशनल सलूनचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. तर विविध मान्यवरांनी जुबेर जैन उर्फ जुबेर कुरेशी यांना दिल्या भरभरून शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज एन एम वर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे स्वागत. रमण आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती गॅलेक्सी हेअर स्टुडिओ प्रोफेशनल सलूनचे उद्घाटन समारंभाची. प्रेक्षकांनो, संगमनेरच्या विकासात भर पडणारी ही बातमी आहे. संगमनेरकरांच्या सेवेत गेली दहा ते बारा वर्षापासून ग्राहकांच्या पसंतीस पडलेले, आपल्या कुशल कारागिरीतून आज प्रोपरायटर जुबेर जहेन यांची स्वतःची ओळख निर्माण झाली आहे. आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संगमनेर शहरामध्ये बागवानपुरा मस्जिद समोर एस ए बागवान टावर गाळा नंबर एकमध्ये गॅलेक्सी हेअर स्टुडिओ या नावाने संगमनेरकरांच्या सेवेत या दालनाचे उद्घाटन थाटात संपन्न झाले आहे. गॅलेक्सी हेअर स्टुडिओला अनेक मान्यवरांनी भेट देत पुढील कार्यास शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळी संगमनेर नगर परिषदेचे माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख यांनी देखील न्यूज एन एम पीशी बोलताना जुबेर झैन यांना शुभेच्छा दिलेल्या आहे.
हमारे दोस्त जुबेर कुरैशी, इनके सलून का उद्घाटन हुआ है. जुबेर यहाँ संगमनेर में दस पंद्रह सालों से वो सलून का काम करते हैं और उनका काम बहुत अच्छा है. एक बहुत बेहतरीन कारागिर है, साथ ही साथ एक बहुत अच्छे इंसान है और हमारे दोस्त भी है. मैं अपनी ओर से और अपने हाजी परिवार की ओर से उनको तहे तहे दिल से मुबारकबाद देता हूँ. साथ ही साथ अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह ताला उनको इस बिजनेस में अच्छी तरक्की दे. गैलेक्सी हेयर स्टूडियो का उद्घाटन हुआ है. ये बागवानपुरी की मस्जिद के सामने बागवानपुरी में ये दुकान है और जुबेर भाई का सलून में बहुत अच्छा काम है और बहुत अच्छा नाम है. पिछले दस पंद्रह सालों से वो संगमनेर में इस आ, ये सलून की सेवा दे रहे हैं. मैं सभी लोगों से गुजारिश करूंगा कि आप भी एक बार यहाँ जरूर विजिट करें.
तर प्रेक्षकांनो, आपण देखील एक वेळ गॅलेक्सी हेअर स्टुडिओ प्रोफेशनल सलून या दालनाला अवश्य भेट द्या. गॅलेक्सी हेअर स्टुडिओ प्रोफेशनल सलूनचा पत्ता आहे संगमनेर शहरामध्ये बागवानपुरा मस्जिद समोर एस ए बागवान टावर गाळा नंबर एकमध्ये. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी सत्याहत्तर चाळीस. प्रेक्षकांनो, एक वेळ अवश्य भेट द्या गॅलेक्सी हेअर स्टुडिओ प्रोफेशनल salon, Sangamner.